नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात यंदा हळद पिकाची पंचवीस टक्के जास्त लागवड झालेली आहे. शेतातील पीक चांगल्या जोमात वाढत असतानाच राज्यात पावसानं थैमान माजवलंय. आता शेतामध्ये पाणी साचल्यामुळे हळद पिकावर कंदकुंज रोगाची लक्षणं दिसत आहेत. आत्ताच्या परिस्थितीनुसार हळद पिकाचं पंचवीस टक्के नुकसान होऊ शकतं असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. अजून नुकसान होण्यापूर्वी कंदकुंज रोगाचं व्यवस्थापन कसं करावं याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात हळदीवरील कंदकुंज रोगाची लक्षणं काय आहेत ते. कंदकुंजच्या सुरुवातीला सुरळीच्या पानाचं टोक आणि कडा पिवळ्या पडतात आणि कालांतरानं संपूर्ण पानच वाळून जातं. बुंदा अर्थात गड्ड्याजवळचा भाग काळपट दिसतो. आजारी झाड सहज उपटता येतं. जमिनीतला कंद मऊ होतो आणि दुर्गंधी सुटते. या रोगामुळे पिकाची सुरळी म्हणजेच मुख्य पान सर्वात आधी मरतं. या रोगासाठी कोणकोणते अनुकूल घटक असतात ते पाहूयात. वारंवार भरपूर पाऊस झाल्यावर किंवा वातावरणात जास्त आर्द्रता असली तर रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता वाढते. तसंच ढगाळ व उबदार हवामानही याची बुरशी वाढवते. शेतातील माती जड, काळी माती असेल आणि पाण्याचा निचरा नीट होणारी माती नसेल तरीही रोगाची शक्यता वाढते. आता पाहूयात या कंदकुंजाचं व्यवस्थापन कसं करावं ते. या रोगासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून ट्रायकोडर्मा प्लस दोन ते दोन पूर्णांक पाच किलो दोनशे पन्नास ते तीनशे किलो शेणखतात मिसळून एकरी जमिनीत टाकावं. तसंच हळदीच्या शेतात वेळोवेळी आंतरमशागत करत राहावी. आंतरमशागत करताना गड्ड्यांना इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. रोगाची लक्षणं दिसल्यास कुजलेलं कंद उपटून जाळून टाकावं, पण कुजलेले गड्डे बांध्यावर फेकू नयेत. या रोगाच्या नियंत्रणासाठी शेतात आडवे चर घेऊन पाणी साचू देऊ नका. साचलेल्या पाण्यानं कंदकुंज रोग जास्त वाढतो. यासोबतच मातीचं संतुलन टिकवण्यासाठी मातीची आदर्श स्थिती असणं आवश्यक असतं. म्हणजेच मातीमध्ये पंचेचाळीस टक्के माती, पाच टक्के सेंद्रिय पदार्थ, पंचवीस टक्के हवा, पंचवीस टक्के पाणी असावं तर पीक चांगलं वाढतं. कारण जमिनीत जास्त पाणी राहिल्यास कंद लगेच कुजतो. या रोगासाठी रासायनिक फवारण्या सुद्धा सांगितल्यात. कार्बेंडाझिम पन्नास डब्ल्यू पी म्हणजेच पाण्यात विरघळणारी भुकटी एक ग्रॅम किंवा मँकोझेम पंच्याहत्तर डब्ल्यू पी दोन ग्रॅम किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास डब्ल्यू पी पाच ग्रॅम या बुरशीनाशकांची हळदीच्या मुळांशी प्रति एक लिटर पाण्यात मिसळून आळवणी करावी. हळदीवरील कंदकुंजाची तीव्रता वाढल्यास मेटॅलॅक्सिकल अधिक मँकोझेम हे संयुक्त बुरशीनाशक दोन ग्रॅम किंवा हेक्झाकोन्झोल पाच ई सी हे बुरशीनाशक शून्य पूर्णांक पाच ते एक मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावं. या सगळ्या व्यवस्थापनात लक्षात ठेवा, आळवणी करताना माती ओली असावी पण पाणी साचलेलं नसावं. आळवणीनंतर पिकावर थोड्या पाण्याचा ताण द्यावा. गरज वाटल्यास दुसऱ्यांदा आळवणी करावी. औषधाच्या पाण्यात स्टिकर म्हणजे चिपको एक मिली प्रति लिटर घालावं, जेणेकरून ते चांगल्या प्रकारे पानं आणि कंदांना चिटकून राहील. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.